एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री साई नर्सिंग कॉलेजमध्ये ग्रामीण रुग्णालय उमरेडतर्फे जागतिक मौखिक आरोग्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ग्रामीण रुग्णालयाचे दंतशल्य चिकित्सक डॉक्टर रम्यता कोहाळ आणि श्री साई नर्सिंग कॉलेजचे मुख्य प्राध्यापिका सौ निशा जाकोब यांची होती. डॉक्टर रम्यता कोहाळ यांनी विद्यार्थ्यांचे विशेष मार्गदर्शन केले आणि मौखिक आरोग्य तपासणी केली. मौखिक आरोग्याचे महत्त्व, तंबाखू सेवनाचे दुष्परिणाम आणि संतुलित आहारविषयी माहिती देत स्वच्छ मौखिक आरोग्य म्हणजेच स्वच्छ मन यावर विशेष माहिती डॉक्टर कोहाड यांनी दिली. या कार्यक्रमाला उपस्थित नर्सिंग कॉलेजचे ट्युटर ऋतिक गजभिये, सायली काजळे, इशिका फुलझेले आणि ऋषभ शिंदे यांची होती. या कार्यक्रमाला ग्रामीण रुग्णालय उमरेड येथील डेंटल असिस्टंट उमेश ताळीकोटे यांचे सहकार्य लाभले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.